नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद अकोला वतीने मूकनायक पत्रकार दिन व पत्रकार विभागीय मेळावा आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती सभागृह अकोला येथे संपन्न. या कार्यक्रमामध्ये पत्रकारितेमध्ये अनेक दिवसांपासून कार्यरत असलेले साप्ताहिक युग बदल तथा युग बदल न्यूज मराठीचे मुख्य संपादक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी शेळके साहेब, ॲडव्होकेट पप्पू मोरवाल, मनोहर नागे सेवानिवृत्त तहसीलदार, योगेश भाऊ अग्रवाल शिवसेना शहराध्यक्ष अकोला, पी टी धांडे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद यांनी मूकनायक पत्रकार दिन व पत्रकार विभागीय मेळाव्यामध्ये डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेचे विभागातील पदाधिकारी उपस्थित होते.
महामानव श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे आणि आपले पत्रकारिताचे जनक असलेले आपले बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून मंचावर उपस्थित मान्यवर आदरणीय श्री अग्रवाल सर, आदरणीय श्री ॲडव्होकेट मोरवाल सर, आदरणीय श्री नागे सर आणि आपले आदरणीय श्री दांडे सर आणि आपले सगळे पत्रकार बांधव, आज आपला महाराष्ट्र साप्ताहिक पत्रकार संघ मेळावा, मूकनायक मूकनायक पत्रकार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. आपण सगळे ग्रामीण भागातून, पूर्ण जिल्ह्यामधील ग्रामीण भागातून आपण अन्यायाला वाचा फोडण्याचे कामकाज आपण हे अविरतपणे आपण चालू ठेवत असतात आणि या निमित्तानं का होईना आपण एका प्लॅटफॉर्मवरती आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आता सरांनी सांगितलं की संघटनेशिवाय काही नाही. आजकालच्या युगामध्ये संघटनेपेक्षा मोठी ताकद कुठेही नाही. खरं तर पत्रकारिता म्हटल्यानंतर लोकशाहीचा हा चौथा आधारस्तंभ आहे. आपण अन्यायाला वाचा फोडण्याचे काम करत अविरतपणे करत असतात. आपल्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद तुमच्या त्या लेखणीमध्ये जी ताकद आहे ती ताकद कोणामध्ये नाही, अक्षरशः देवामध्येही नाही असं मी म्हणतो. खरं तर या ठिकाणी हा विषय माझा नाही आहे, पण मला आमच्या आदरणीय आर टी ओ मॅडमांनी आणखीन थोडंसं वेगळ्या याच्यावर बोलायला सांगितलं होतं. रस्ता अपघात जे आहे, खरं तर भारतामध्ये दरवर्षी रस्ता अपघाताचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि देशासमोर सगळ्यात महत्त्वाचं संकट सर जे आहे ते रस्ता अपघाताचं. कोरोनानंतर जर भयानक स्थिती जी असेल किंवा कोरोनापेक्षा भयानक स्थिती जी आहे ती आज रस्त्यावरती. निष्पाप मुलं, तरुण मुलं हे आपला प्राण गमावत आहेत या आपल्या रस्त्यावरती आणि कारण काहीच नाही. रस्ते चांगले झालेले आहेत, गाड्या चांगले चांगले आलेले आहेत, फक्त मानवी दोष, मानवी चुकांमुळे हे अपघात होत आहेत. आणि तरुण तडफदार जे देशाचे भवितव्य असणारे तरुण हे आपला जीव हे प्राण गमावत आहेत. भारतामध्ये दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर तेवीसच्या अखेरीमध्ये एका वर्षात पाच लाख चौदा हजार अपघात झाले आणि त्यामध्ये एक लक्ष अडुसष्ट हजार लोकांनी आपला प्राण गमावला. आपल्या अकोल्याचीच जर का आपण परिस्थिती घेतली, दोन हजार बावीस मध्ये एकशे एकतीस अपघात होते, त्याच्यामध्ये एकशे शेहेचाळीस सॉरी एकशे एक्केचाळीस लोकांनी आपला प्राण गमावला होता. पण त्या दोन हजार तेवीस मध्ये एकशे सत्याहत्तर अपघात झाले आणि एकशे अठ्ठ्याऐंशी लोक मृत पावले, म्हणजे आकडा हा वाढतच चालला आहे. म्हणजे दरवर्षी चाळीस ते पन्नास अपघातांची भर पडते. रस्ते तर चांगले झाले, पण ते रस्ते वापरायचे कसे याचं अजून आपल्या ग्रामीण जनतेला अजून त्याचं हे आलेलं नाही, अवेअरनेस आलेली नाही. त्यामुळं हा जो काही रस्ता अपघाताचा आकडा जर बघितला हा कोरोनापेक्षा जास्त आहे. एक लाख अडुसष्ट हजार लोकांनी दरवर्षी जर प्राण गमावत असतील त्याच्यापेक्षा देशाची मोठी हानी कुठलीच असू शकणार नाही. आणि त्यामध्ये वयोगट कोणते तर दोन आपल्या दो, सोळा वर्ष ते आपले अठ्ठावीस एकोणतीस वर्ष वयोगटातले तरुण चाललेले या रस्ता अपघातामध्ये. आणि हे आपल्याला हा रस्ता अपघात थांबवायचा आहे आणि नुसता थांबवायचाच नाहीये तर तो कमी आणायचा आहे. त्यामुळं आर टी ओ विभाग हा दिवस रात्र एक ऍक्शन प्लॅन तयार करणे, आपल्याला रस्ता अपघात कशा पद्धतीनं कमी करता येईल, त्यानंतर प्रत्यक्ष फील्डवरती सुद्धा हा कार्यरत आहे आणि सोबतच आम्हाला आपल्या सगळ्यांची मदतही लागणार आहे. आपल्या देशातील जनतेला, आपल्या जिल्ह्यातील जनतेला हे रस्ता अपघातापासून वाचवण्यासाठी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.